एक नंबर, खतरनाक. पुढे आलोय आणि हा असा वॉटरफॉल. गावाकडे मित्रांनो असे रस्ते रस्ते तुम्हाला वॉटरफॉल बघायला मिळतील. हा रस्ता अगदी शिपोळे क्रॉस करून वेशीपर्यंत भारी रस्ता आहे. पुढे जरा छोटा रस्ता बनतो नंतर. यशच्या घरी आलोय आम्ही वरती माळ्यावरती डायरेक्ट बाल्कनीत. मागच्या वेळेस आलो तो खालीच बसलेलो आणि इकडे काका आहेत, इकडे काकी आहेत, किरण आहेत.
मागच्या वेळी खालती बसलेलो आपण.
आम्ही बसलो निवांत आणि हे पण काका आहेत इकडे. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज मी चाललेलो आहे वाल्मिकी नगर बाणकोटमध्ये. आमच्या गावापासून जवळचंच गाव आहे, पण मला असा फेरा मारून जावं लागणार आहे. तर संध्याकाळची आता वेळ आणि थोडासा अंधुक अंधुकच वातावरण आता होईल. तर तुम्हाला या निमित्ताने माझ्या गावापासून वाल्मिकी नगरपर्यंतचा प्रवास आणि आज रात्रीच आम्ही जाणार आहोत श्रीवर्धनला. तर उद्याला आम्ही तिकडे जाणार आहोत खास एका कामानिमित्त. इंटरेस्टिंग व्हिडिओ तुम्हाला पुढचा येईलच. तर आत्ता या व्हिडिओमध्ये तुम्हाला काय बघायला मिळणार आहे, प्रवास, रस्त्यात लागणारे निसर्गमय वातावरण, पावसाळ्याच्या टायमाला गावाकडे रस्त्याला कशा प्रकारचा फील असतो संध्याकाळच्या वेळेस, गाड्या खूप कमी असतात आणि ते तुम्हाला एक फील घेता येईल. आणि बघूया काय बघायला मिळते इंटरेस्टिंग पुढे, ते तुम्हाला बघायला मिळेलच, काहीतरी वेगळं बघूया तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो चाललो आता मी माझ्या गावावरून. जावळेगाव सोडल्यानंतर असा रस्ता लागतो आणि संध्याकाळची वेळ पाऊस पडून गेला आहे आणि गावाला सध्या पाऊस येऊन जाऊन मजबूत आहे, पण वातावरण मस्त झालं आहे, गारगार. आणि अशा वातावरणात मी चाललेलो आहे वाल्मिकी नगर बाणकोटला. नंतरचा प्रवास असणार आहे तिथून तो रात्रीच आम्ही जाणार आहोत श्रीवर्धनला. बघूया काय बेत होतोय. संध्याकाळच्या वेळेस वातावरण कसं असतं बघा, एकदम मस्त. गावाला सात वाजले, सात. लोक शेता वातावरण घरी आलेले असतात. आम्ही पण शेतावर गेलेलो, म्हटलं चला उद्याला जरा एक बाहेरचं काहीतरी शूट करू. बरेच बरेच जण म्हणतात ना की दादा जरा बाहेरचं पण काहीतरी दाखव निसर्गमय, तर तुमच्यासाठी म्हटलं चला एक उद्या आपण सुट्टी काढले. गोप्रोचा कसा अँगल आहे माहीत नाही मला, पण मी शूट करत चाललोय. तर हे सगळं एडिटिंग करायचं तेव्हा माहिती पडेल मला, कारण काय मी अजून यूज टू नाही झालं असं हे सगळे मोटो ब्लॉग्स वगैरे करायला. म्हटलं काहीतरी करूया वेगळं काहीतरी. हा आमचा मांदिवलीचा रस्ता, म्हणजे मांदिवलीचा आता पुढे आता इकडे चिंचगरचा पूल लागेल. काही घरं मांदिवलीमध्ये पडतात, अलीकडची मांदिवली. हा आपला चिंचगरचा पूल बघा, सध्या पाणी पाऊस येऊन जाऊन आहे त्यामुळे पाणी तेवढं नाही, नाही तर चिंचगरच्या पुलावरून पाणी जातं. हा आमचा फाटा इकडे संपला आणि आपण आता चाललोय ते चिंचगरवरून पुढे.
तर मंडळी बघताय आता आपण पोहोचलेलो आहोत ते आता केळशी फाटा या ठिकाणी. केळशी फाट्यावरून हा रस्ता राईटला जातो मंडणगडकडे, लेफ्टला गेलो तर आपण बाणकोट वेशी जेटीकडे जातो आणि श्रीवर्धन जायला आपल्याला रस्ता हाच आहे. तर उद्याला पण जाणार आहोत, तर तसेच रात्री पण जाऊ, बघूया कसं काय ते. यशकडे चाललो आपण, तुम्हाला सांगायला रा राहून गेलं होतं. तर यश बाणकोट वाल्मिकीनगरमधला आपला मित्र, नवीनच ओळख झाले. तर चला जाऊया आता इथून आपण लेफ्ट साईडला. इथून पुढचा रस्ता तर एकदम भारी आहे, मजा येणार आहे. तर तुम्हाला दाखवतो इकडचा परिसर कसा आहे तो. चलो let's go. एक नंबर, खतरनाक, एक नंबर. आणि इकडचे रस्ते तर काय विचारूच नका, हे रस्ते पण भारी आहेत इकडचे. या अँगलने व्ह्यू कसं वाटतं सांगा जरा. केळशी फाटा सोडल्यानंतर आपल्याला गोकुळगाव लागतं. गोकुळगाव पण खूप सुंदर असं गाव आहे. या साईडला बघाल तर तुम्हाला गावातली काही घरं पण दिसतील डाव्या साईडला बघा, आणि आजूबाजूला पूर्ण हिरवळ आहे. या गावातले कोण सबस्क्राईब मंडळी आपले असतील तर नक्की कमेंट करून सांगा. हा रस्ता सरळ बाणकोट वेशीकडे जातो, अगदी वेळासपर्यंत पण जातो. तर या रस्त्याला नुकताच पाऊस पडून गेलेला. रस्त्याला गाड्या नसल्यामुळे आपण गाडीचा स्पीड वाढवतो, पण या त्या नादामध्ये तिकडे टर्न पण काही जाग्यावरती आहेत, तर खूप साऱ्या गाड्या येत असतात समोर, त्यामुळे सांभाळून जायला पाहिजे. आणि जस्ट पाऊस पडून गेलेला, पूर्ण हवेमध्ये गारवा होता, थंडगार असं वातावरण. मी रेनकोट अगोदरच घातलेला, म्हटलं पुढे जाऊन पाऊस येईल तर थांबायला होईल. हा रस्ता अगदी शिपोळे क्रॉस करून वेशीपर्यंत भारी रस्ता आहे. पुढे जरा छोटा रस्ता बनतो नंतर, पण संध्याकाळचा गावाकडच्या पाऊस रस्त्याचा अनुभव घ्या तुम्ही, फील घ्या फील. शेतीतनं वेळ काढून मी आज गेलेलो आहे थोडासा फिरण्यासाठी. तर मग तुम्हाला त्यानिमित्ताने बुलेटवरचा संध्याकाळचा कोकणातला संध्याकाळच्या वेळेस रस्त्याला कशा प्रकारचा माहोल असतो, फील असतो, ते तुम्हाला अनुभवायला या व्हिडिओतून बघायला मिळेल. रस्त्याला काही अशी गुरं पण असतात, त्यामुळे गाडी चालवताना थोडासा गाडीवर कंट्रोल असायलाच पाहिजे. या रस्त्याला आम्ही तसं नेहमी येत असतो, परंतु या रस्त्याला खूप असे टर्न आहेत, जागेजागी अगदी ऑन the spot पण काही असे टर्न आहेत, त्याच्यामुळे सांभाळून गाडी चालवली पाहिजे. या साईडला खाली सावित्री नदीचं पावसाळ्यातलं रूप बघा किती भारी वाटते. हा थोडासा इकडे घाट सेक्शन आहे, पुढे जाऊन आपल्याला आणखीन एक यू टर्न असे दोन तीन टर्न लागतात. हा वरून जो रस्ता आला आहे तो गुडेकरवरून येतो. गुडेकरवरून आमच्या गावावरून जे शॉर्टकट इकडे या रस्त्याने यायचं असेल तर तुम्ही गावाला आल्यानंतर अशा प्रकारे बाईकवरून फिरून कधी फेरफटका मारत असाल तर त्यावेळेस तुम्हाला अनुभव येत असेल की गावच्या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस पण एक वेगळ्या प्रकारचा माहोल आणि एक फील असतो. तर आज मी बुलेटवरून एकटाच चाललेलो आहे, पण त्यातल्या त्यात रस्त्याला गाड्या नाही आहेत आणि पूर्ण शांत आहे. लोकं शेतावरती गेलेले असतात, ती घरी गेलेली असतात, पूर्ण रस्त्याला सन्नाटा असतो, पण एक वेगळीच वाईब असते, एक वेगळाच फील असतो. आत्ता मला शिपोळे गाव लागणार आहे, तर शिपोळे गाव पण खूप सुंदर आहे. हा इकडचा ब्रिज आहे बघा शिपोळे गावचा.
गावातली घरं आहे तिकडे आणि हा गाव आहे शिपोळे. शिपोळे आपले बरेच मित्र आहेत तिकडचे आणि त्यांच्यासोबत आपण या गावाला पण कधीतरी शूट करूया व्हिडिओ. ओके, चलो आता पुढे जाऊया. शिपोळे सांजावलाय, लवकर पोहोचूया वाल्मिकी नगरमध्ये. आता मला जेटीने जायचं आहे पलीकडे, म्हणजे फेरीबोटीने. काळोख पडायला लागलाय. तुम्ही फील घ्या फक्त गावच्या रस्त्याचा संध्याकाळचा. सात सव्वा सात वाजलेत आणि पाऊस पडाय कधी पण पडू शकतो पाऊस. हे बघा ढग आलेत, पक्षी वगैरे सगळे घरट्यात गेलेत, माणसं पण घरी गेलेत. मी पण चाललो आता वाल्मिकी नगरला. ओके, इकडे टर्नला एकदम बेकार आहे. आणि अळंबी आल्या वाटतं, अळंबीला जायला पाहिजे आपल्याला. पुढे आलोय आणि हा असा वॉटरफॉल. गावाकडे मित्रांनो असं रस्ते रस्ते तुम्हाला वॉटरफॉल बघायला मिळतील. थोडंसं आता अंधुक अंधुक झालाय, पण तुम्हाला दिसतोय की नाही माहित नाही कसं दिसतंय, पण हा वॉटरफॉल किती भारी वाटतोय ना, जबरदस्त. असं रस्ते रस्ते तुम्हाला खूप सारे वॉटरफॉल मिळतील. आपण आता पोहोचतोय वेशवीमध्ये. वेशवीतली ही काही घरं. आता वेशवी लागलं, वेशवीच्या अगोदरच तो वॉटरफॉल आहे हा. जास्त अगोदर पण नाही, वेशवीच्या जस्ट अगोदर आहे. या रस्त्याला बाकी काय ना, रस्ता चांगला आहे म्हणून आपण सुसाट गेलो ना तर इकडे एस टी असतात ना, त्या आता आणखी सनसानच येतात, त्यामुळे सांभाळायला लागतं इकडे. बाकी काय नाही, इकडे वेळ असला ना त्या भरपूर साऱ्या एस टी येतात ना मुंबईवरून, दापोलीवरून, इकडून तिकडून. तर आपण आता पोहोचतोय वेशवीमध्ये. चिकन सेंटर, चायनीज सेंटरचा वास यायला लागला इकडे बघा. दूरं बिरं रस्त्यावर इकडे चायनीज मिळतं बघा, तंदुरी वगैरे सगळं मिळतं. तर आपल्याला इथून आतमध्ये जायचं आहे. वेशवीला आल्यानंतर जेटीकडे जाण्यासाठी दोन रस्ते आहेत. तर हा सगळ्यात पहिला रस्ता मेन रोडवरती राहिला. आपल्याला इथून पूर्ण असा उतार लागतो. इकडे वस्ती आहे दोन्ही साईडला. रस्ता निमुळता होत जातो आणि रस्त्यात काही थोडे खड्डे पण आहेत, पण आजूबाजूला वस्ती आहे. इथून गाडी सावकाश न्यावी लागते आपल्याला. आणि इथे पोचेपर्यंत मला थोडासा काळोखच झाला होता, म्हणजे अंधुक अंधुक झाला होता. आणि मला जेटीच्या रस्त्याने पुढे जाऊन वाल्मिकी नगरला पोचायचं आहे.
आणि अशा तऱ्हेने आपण पोहोचतो आता जेटी जवळच्या परिसरामध्ये. आज समोर गेलो की वाल्मिकी नगर आपल्याला बाणकोटला जाता येतं, हा रस्ता होतो. पण चला तुम्हाला जरा फेरी भेटवतो, फिरवून येतो फेरी बोटीच्या एरियामधून. हा जेटीकडे रस्ता होतो.
त्या सगळ्या वडाप आहेत. तिथून डायरेक्ट मंडणगडला वगैरे आपल्याला जेवायला वगैरे जाता येतं. आणि तिकडच्या वडाप वेगळ्या येऊन इथून पण काही वडाप सुटतात. आयला पाण्याचा कसला वाढलाय बघा, पाणी खतरनाक वाढलंय. हे बघा समोरचा व्ह्यू बघा. आणि इकडे वडाप आहे, तिथे हॉटेल पण एक आहे. आणि पाण्याचं म्हणजे पाणी वाढले, भरती आहे. तिकडे तुम्हाला तिकीट काढून पलीकडे जाता येईल. पण जेटीचा परिसर आणि <laughs> ते भेटले दादा, काय बोलताय, कसे आहेत, कधी आलात?
हा
तर मंडळी पोचले आता जेटीजवळ आणि फेरीबोटीजवळ. जस्ट तुम्हाला हा इकडचा व्ह्यू दाखवायला आलेलो. आपल्याला भेटले किरण दादा धामणे, आपण त्यांच्या गावी गेलेलो. तर ते पण आले आज सकाळी झालेत ना मुंबईत ना.
हा, सकाळी आलो आज.
आणि यश वगैरे तुम्ही सोबतच आलात.
हे आम्ही दोघे एकत्र आलो सगळे.
तर मंडळी फायनली पोचलोय यशच्या एरियामध्ये वाल्मिकी नगरला. आणि इकडे बघा यश आहे. आजच आले ते मुंबईत आलेत आणि दोघं पण मुंबईत आलेत आज.
सकाळ.
आज सकाळीच आलोय, कॅमेरा आणण्यासाठी गेलेलो.
हा गोपुराना गेलेला. तर मागे आलेलो आहे यशच्या घरी, सेकंड टाइम येतो मी. आता इथून आपला प्लॅन काय आहे?
आता इकडनं आपल्याला पहिले जेवायचं वगैरे आणि नऊ नाही तर दहाची जेटी पकडून आपल्याला श्रीवर्धनला जायचं आहे.
हां,
आणि आणि नंतर मग सकाळी आपल्याला उठून चार साडेचार वाजता मॅक्झिमम उठून आपल्याला खाडीमध्ये जायचं, श्रीवर्धन खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी.
बाकी उद्या धमाल उद्याला असणार आहे. ओके, तर हा बेत उद्याचा आहे.
तर हा आमचा आजचा प्लॅन आहे.
हा उद्याचा बेत आहे. आज फक्त आम्हाला इथून जाऊन तिकडे पोचायचं आहे. यशच्या घरी आलोय आम्ही वरती माळ्यावरती डायरेक्ट बाल्कनीत. मागच्या वेळेस आलो तो खालीच बसलेलो.
मागच्या वेळी खालती बसलेलो आपण.
आणि इकडे काका आहेत, इकडे काकी आहेत, किरण दादा आहेत, आम्ही बसलो निवांत. आणि हे पण काका आहेत इकडे. या रात्रीची जेवणामधला बेत आहे. यशकडे आलोय आणि दादा वगैरे आम्ही सगळे एकत्र. असा काहीतरी वेगळा प्लॅन आहे आज काहीतरी. आणि मेजवानी एकदम <laughs> काकीने बनवलाय बघा खेकड्याचा रस्सा.
<laughs> खेकड्याचा रस्सा आहे, खेकड्याचा. हे आजच श्रीवर्धन खेकडे आणले मस्त भरलेले बघा.
हा, फुल भरलेले खेकडे आणि अंडा चपाती भात.
खेकड्यांचा रस्सा बनवलाय आणि अंडा आहे, चपाती आणि भात आहे.
आणि हे कालिटे म्हणजे
कालिटे निवटे
निवटे.
निवटे निवटे होते ते फ्राय केले ते या जेवायला. आणि नंतर जायचं आम्हाला श्रीवर्धनला.
श्रीवर्धनला.
पावणे दहा वाजले आहेत. आम्हाला दहाची जेटी पकडून फेरीबोट पकडून आम्हाला जायचं आहे श्रीवर्धनला. तर थोडा रस्त्याचा पण शूट घेणार आहे. आणि किरण दादा वगैरे आम्ही सगळ्यांनी तिघांच्या बाईक असणार. तू बाईक नाही आणलीस ना, तू माझ्यासोबत बस मग.
नाही, बाईक नाही,
चलो निघूया. आणि तिकडे जाऊन आम्हाला आज रात्रभर थोडंसं जागणार आहोत, थोडं झोपणार, सकाळी लवकर उठून जायचं आपल्याला.
लवकर जायचं उठून.
खेकडे
इकडे पकडायला.
चार चार साडेचार वाजतील आपल्याला जायला तरी पण सकाळी.
आणि थरारक अनुभव बघायला मिळेल तुम्हाला.
हा,
तर पुढचे व्हिडिओ इंटरेस्टिंग तुम्हाला बघायला मिळतील. आज जशी स्टार्टच आहे, म्हणजे तुम्हाला एक हिंट लागेल या व्हिडिओतून. रात्रीचा फेरी बोटीवरचा अनुभव फुल एकदम हलते बोट. आता ही छोटी आहे ना की मोठी आहे? ही मोठी आहे ना?
ही छोटी आहे आणि त्या साईडला मोठे आहेत.
छोटी आहे. हा इकडे मोठे आहेत. इथून काही दहा मिनिट पाच मिनिटात पोहोचलो आम्ही इथे. आणि इकडे गाडी लावली. रात्रीच्या वेळेस कुठल्याच गाड्या नाही, आम्ही जात फक्त आमच्यासाठीच जेटी झाली.
ही शेवटची डेट आहे परत. <laughs>
मस्त हवा सुटले. ह्या टायमाला इकडे यायचा काही प्रश्न होत नाही आपला असा.
पहिल्यांदा.
हा ह्या टायमाला काही येणं होत नाही आमचा. जा वरती हवा खायला डेकवर.
चला,
चला बोट सुटली आहे, फक्त मोबाईल सांभाळून वापरायला पाहिजे इथे.
तर अगोदरच
एकदा गेला तर गेला.
अगोदरच आता अगोदरच ना मी दादा स्टोरी सांगितली घरी बसले तेव्हा, कारण एक महिना झाला, एक महिन्यामध्ये एक पुण्या साईडून ना एक मुलगी आलेली की ते फिरायसाठी आलेले टुरिस्ट म्हणजे मित्र मित्र म्हणून, आणि सेल्फी काढताना ना इकडनं या इथून अशी सेल्फी काढत होते, इकडनं पाठी मोबाईल पडला तिचा, खालती पडला तर डायरेक्ट पाण्यात गेला.
यशने सांगितली स्टोरी, एका पर्यटक आलेले, हा सेल्फी काढत होते. हा
आणि तो मोबाईल होता दीड लाखाचा. तर आमच्या गाववाल्यांनी तिकडे जाऊन बघितलं, तीन वेळा त्यांनी प्रयत्न केला पण तीन वेळा काही मोबाईल निघाला नाही. ती बोलते पन्नास हजार रुपये देतो तुम्हाला, पण तो मोबाईल काढून द्या.
हा
तो बोलला पन्नास हजार रुपये नको, बोलतो माझा जीव जायचा तिथं मोबाईल शोधेपर्यंत.
<laughs> हा बघ खोल किती आहे, जाम खोल आहे.
इकडनंच गेला, इकडनंच असा अशी सेल्फी काढत होती.
हा हे रिस्की आहे थोडं, आपण एक्साइटमेंट मध्ये करतो पण काही गोष्टी होत्या तशा.
हा पूर्ण डायरेक्ट गेला ते संपला.
तर समोर बघाल ना पूर्ण बाणकोट, वाल्मिकी नगर, वेशवी, आम्ही ते सोडून आता चाललोय या साईडला पलीकडे.
ते इथून ते तेवढं असं खोल पाणी यायचं.
आम्ही दहा वाजताची फेरीबोट पकडली आणि ती सव्वा दहा साडेदहापर्यंत पलीकडे येते. तर इथून जो रस्ता खोलमांडली मागे जो निघतो ना, या रस्त्याला रात्रीच्या वेळेस प्रवास करताना मजा येते खरी, परंतु इकडे सहजासहजी आपल्याला वाघ दिसतात अशा प्रकारचे बरेच जण बोलतात. पण इकडे खूप जंगलच आहे, वळणाचे रस्ते आहेत, त्यामुळे आम्ही एक वेगळा ॲडव्हेंचर, वेगळं काहीतरी अनुभव घेत होतो रात्रीच्या वेळेस. माझ्या बाईकवरती यश बसलेला आणि म्हटलं चला रात्रीचा पण तुम्हाला काहीतरी फील दाखवतो. कोकणात गावाकडे रात्रीच्या वेळेस पण रस्त्याला कशा प्रकारचे वाईब असतात ते तुम्हाला या व्हिडिओतून समजत असेल.
तर मंडळी फायनली आपण पोहोचतोय आता श्रीवर्धनमध्ये. दहा वाजून बेचाळीस मिनिटं झाले. या टायमाला श्रीवर्धनमध्ये मी असा कधी बाईकवर नव्हता आलो, फर्स्ट टाइम आहे. पण अनुभव खूप छान आहे. म्हणजे आम्ही येताना आम्हाला रानोली गाव लागलं, निगडी गाव लागलं, कोलमांडले, ही सगळी आपली नेहमीची गावं आणि आपली माणसांची सगळी गावं ती करत आलो होता. इकडे राईट साईडला आपल्याला आहे एस टी स्टँड आणि समोर बघा हातगेट, मस्त लाइटिंग मध्ये भारी दिसतोय. तुम्हाला पण त्या माध्यमातून एक आपला गावचा फील आला असेल.
श्रीवर्धनमध्ये पोचलो आहे आणि श्रीवर्धनमधला रात्रीचा फील घ्या. श्रीवर्धनचे हे बाजारपेठ आहे. आपण या अगोदरसुद्धा श्रीवर्धनमध्ये बऱ्याच वेळेस आलेलो आहे आणि इकडचे खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहेत. श्रीवर्धनमध्ये आपले खूप सारे सबस्क्राईब मंडळीसुद्धा आहेत आणि खूप प्रेमाने व्हिडिओज बघत असतात ते.
आता मी आलोय श्रीवर्धन कोलीवाड्यात.
हा आपला मित्र आहे, सकाळी याच्यासोबत जायचं आपल्याला.
ओके, एकदम फुल धमाल मजा येणार आहे.
असा हाता बितान डायरेक्ट खेकडी पकडतो.
उद्या इंटरेस्टिंग काहीतरी बघायला मिळणार आहे. आता आम्ही अकरा वाजलेत आणि आहोत आता श्रीवर्धनच्या मुळगाव कोळीवाड्यात.
श्रीवर्धन मुळगाव कोलवाड्यात.
इकडेच आलेलो मागे मी, आता आठवत नाही तू त्या ताईचं घर कुठे आहे, जमलं तर उद्या जाऊन येऊ.
हा चाल ओके.
आता आम्ही चाललोय, सगळे मुलं आहेत, आम्ही चाललोय आता बीचवर, श्रीवर्धन बीचवर. दुपारी मस्त जरा रेस्ट केला, जेवण झालं इकडे आणि यांची होळीचा परिसर आहे. आणि म्हटलं चला आलो श्रीवर्धनला जरा फिरून येऊया. किरण जागा सगळे <laughs> किरण झोप काढायची होती, झोप लागत होती.
बाबू ह्याच्यावर बघ बाबू.
म्हटलं चला आला तर जाऊया. हा श्रीवर्धन बीच नवीन झालाय. सगळे पूर्ण बघा मुलं सगळे एकत्रच असतात, फुल सगळे सपोर्टिव्ह फुल आहेत. बाईक आणले सगळ्यांनी आणि आम्ही शॉर्टकट आलोय, आमची वाट बघत होते वाटे येऊन आम्हाला अर्धा तास झाला.
आम्हाला येऊन
आता ओटी फिरल्या ते बघ लवबड. हा पावसाचे ढग आले तर पाऊस येतोय. जीवना बंदर तिकडे, तिकडे कामचं हा रोरो सुरू होणार ना तिकडे,
प्रोजेक्ट आहे तो
भारी वाटतंय. आज खेकडे लय पकडले आम्ही, त्यातलाच हा खेकडा आहे काय.
पाव मारू आंगड्याला.
हा याला कलर मारला पाहिजे, काहीतरी करायला पाहिजे, गंज लागत जातोय. एवढं मस्त केला जाऊ, छान केलाय. फुल जेवलोय ना, हजम करा सगळे. दुसरा दिवस आहे आणि त्या दिवशी आम्ही सकाळी खूप लवकर जाऊन खेकडे पकडण्यासाठी गेलो होतो. त्याचा व्हिडिओ तुम्हाला सेपरेट येईल. दुपारनंतर थोडासा रेस्ट करून आम्ही श्रीवर्धन बीचवरती आलो होतो. सगळे मित्रमंडळी खूप छान आहेत, मनमिळाव आहेत आणि यांच्यासोबत खूप मजा केली आम्ही इकडे. व्ह्यू बघा ना किती भारी आहे, एकदम एक नंबर व्ह्यू आहे. आणि या साईडला मस्त बोट आहे आणि बोटीवरून असा जाळा फेकताना मस्त कोळी बांधव. श्रीवर्धन बीच डेव्हलप झाल्यापासून या ठिकाणी पर्यटक वाढलेले आहेत. पावसाळ्यात तशी या ठिकाणी बंदीच असते बीचच्या ठिकाणी, परंतु त्यातले काही पर्यटक येत असतात. पण तुम्हाला एक रिक्वेस्ट करेन की पावसाळ्यामध्ये पाऊस असो नाही तर नसो, तुम्ही समुद्रात जायचा जरा पण प्रयत्न करू नका. या साईडला डेव्हलपमेंटचं काम थोडंसं चालू आहे, पावसाळ्यात पण काम सुरू आहे. हे पूर्ण झाल्यानंतर किती भारी वाटेल. इकडे तुम्ही एक दिवस जरूर भेट द्या. पावसाळ्यात इकडे येऊन फिरा, मजा करा, पण पाण्यात जरा पण जाऊ नका. या साईडला बघा ना, खूप छान छान असे स्टॅच्यू बघायला मिळतील तुम्हाला, कोळी नाखवान नाखवीन. तर खूप मस्त इकडे आम्ही एन्जॉय केला आणि फिरलो. नंतर परत गेल घरी गेलो. मागच्या वेळेस मी आलेलो ना मुळगावी, इकडची आठवण म्हणजे एक ताई आहे, अंकला ताई, तिच्याकडे आम्ही आलेलो. घरी चाललो, इकडेच घर आहे ना कुठेतरी. यश म्हटला त्यांचं घर जवळच आहे, इथून जाऊन येऊया. चालू आहे. नमस्कार, काय म्हणता, बरे आहेत ना? आठवण काढली म्हटलं तुमच्या एरियामध्ये आलो तर भेटूया.
हा भेटूया.
गावाला घेऊन आलो तुमच्या. <laughs>
तर बारका दिसला होता सकाळी. हो, तर हे ताईंचं घर आहे, इकडे चाललेलो आम्ही सगळे फॅमिली. जेव्हा श्रीवर्धनला फिरायला आलेलो तर रात्रीच्या वेळेस आलेलो, आता दिवसा आलोय. बाकी ताई कशा बोलताय, बऱ्या आहेत ना? तब्येत पाणी काय? आजचा आमचा दिवस कसा गेला मला समजलंच नाही. या सगळ्या मित्रांसोबत दुपार घालवली. त्याच्या अगोदर सकाळपासून खेकड्यांना वगैरे गेलेलो. सकाळी खूप लवकर उठलो, दोन तीन तासच फक्त रात्री झोप घेतली होती. रात्री खूप प्रवास पण छान झाला होता आणि खास करून सोनू भाऊ, बाकी त्याचे मित्रमंडळी किंवा त्याचा भाऊ पण खूप छान प्रेमळ आहेत.
तिकडे या साईडला आपली गाडी लावलेली आहे. संध्याकाळचे पाच सव्वा पाच होत आलेत. साडेपाचची एक फेरीबोट आहे, त्या बोटीने आम्हाला जायचं आहे. काल निघालेलो, प्रवास सुरू झालेला, खेकडे वगैरे.
काल निघालेलो प्रवास संध्याकाळी दहाच्या जेटीला निघालेलो. आता मस्त आहे.
हा
किती मला वाटतं साडेपाचची जेटी आता.
हा, पूर्ण दिवसभर खेकडे, मित्रमंडळी भेटले, सगळ्यांना भेटलो,
साडेपाचची जेटी आहे. खूप धमाल पण केली खेकडे पकडायची तर अशी धमाल केली ना, एक नंबर खेकड्यांची.
बीचवर गेलो. त्याचा व्हिडिओ सेपरेट येईल, पण हा व्हिडिओ जस्ट एक तुम्हाला म्हणजे पुढच्या व्हिडिओचा एक हिंट हिंट लागेल.
हा, आमचा प्रवासामधला व्हिडिओ होता.
हा, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा. प्रवास दाखवलेला थोडक्यात, थोडासा मोठा ब्लॉग दाखवलेला आहे. आणि आपले किरण दादा, त्यानंतर यश भेटलेला आहे, तर त्यांच्यासोबत छान वाटलं भेटून. आणि श्रीवर्धनमधले आपले मित्र सगळे त्यांच्यासोबत भेटून लय भारी वाटलं.
हा.
आणि यशच्या माध्यमातून भेटलोय. यशचे तिकडे सगळे नातेवाईक मित्रमंडळी आहेत, तर आम्ही तिकडे गेलो. श्रीवर्धनमध्ये मी जात असतो, पण असं मित्र म्हणून कधी असं भेटायला कधी नव्हतं गेलो असं कोणाला. तर छान वाटलं. मुळगावमधली सगळी मित्रमंडळी ते म्हटले कधी पण या, आपण मस्त आणखीन व्हिडिओ करूया फिशिंगचे वगैरे.
हा, करूया म्हणून म्हटले.
आता बारीक बारीक पाऊस पण सुरू झालाय. पण तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत bye bye, see you, take care.